महसूल खात्याकडून देहू गावात शिबिराचे आयोजन.
1 ऑगस्ट हा महसूल दिन आहे आणि या 1 ऑगस्टपासून ते 7 तारखेपर्यंत महसूल दिनाचं औचित्य साधून हा आपण कार्यक्रम आयोजित करत आहोत. श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान. या अभियानाच्या दौरान तुम्हाला येणाऱ्या काही जसं वारसा नोंदीच्या आहेत, काही प्रॉब्लेम येत असेल, कशामध्ये येत असेल, तुम्हाला उत्पन्नाचा दाखला असो, तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचा जातीचा दाखला असो, त्याचप्रमाणे राशन कार्डचा असो आणि त्याचप्रमाणे संजय गांधी योजना, श्रावणबाळ योजना, ह्या सर्व योजनांचा एका छताखाली देण्याचा हा उपक्रम आहे. आणि आज मी इथं बसलेल्या स्थानिक लोकांना एकच सांगतो की सर्वांनी एकत्र या, जेवढा होईल तेवढा याचा लाभ घेण्याचा हे घ्या.
सर्वांना विनंती आहे की सोशल मीडियाच्या माध्यमातून ही गोष्ट सर्वांपर्यंत जाईलच, आपणही याचा लाभ घ्या. आणि आपण लाभ घेतल्यानंतर जसं की आता सर या ठिकाणी या कार्यक्रमाचं शूट करून सर्वांपर्यंत पोहोचवत आहे, तर तुम्हाला जर ह्या योजनेच्या अंतर्गत काही तुमचा फायदा झाला, तुमची एखाद्या अडचणीचं निरसन झालं, तर लगेचच तुम्ही ते सोशल मीडियाच्या माध्यमातून इतरांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून शासनाचा जो प्रयत्न आहे ही योजना जास्त लोकांपर्यंत जावी, ती सफल ठरेल. धन्यवाद. आणखी
आलेल्या सर्व नागरिकांचे स्वागत इथे. या अभियानात जे आज दाखले, उत्पन्नाचे दाखले, ज्या काही 6 नोंदी किंवा वारसाच्या नोंदी किंवा स्थानिक चौक, काय म्हणतात त्याला, दाखले असतील कुणाचे, दाखल्याच्याबद्दल चौकशी असेल, त्याची पूर्तता आज केली जाईल सगळ्यांची. आणि इथं उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. 11 ते 5 या कालावधीमध्ये हा कार्यक्रम होणार आहे, तर सर्वांनी ह्याचा लाभ घ्यावा. मंडल अधिकारी सर दिनेश नरवडे सर यांचे मनापासून आभार, खरं त्यांनी हा उपक्रम राबवला.
खूप खूप धन्यवाद सर्वजण आपण उपस्थित राहिला. ज्यांना मंडल अधिकारी म्हणजे सर्कल, यांच्या सर्कलमध्ये, यांच्या कक्षेमध्ये ही 4 गावं येतात, त्याचे ते प्रमुख आहेत. आणि सरांनी या ठिकाणी आपल्या सर्वांना बोलवलं आणि मला या ठिकाणी निवेदनाची संधी दिली, तर मी अभिजित कंद आपल्या सर्वांचं मनापासून धन्यवाद मानतो.
काम के लिए आपका
आधार कार्ड बनाने के लिए.
किसका आधार कार्ड बनाने का है?
मेरा.
अच्छा, क्या हुआ था?
लिंक करना है.
हाँ, आधार कार्ड लिंक करना है.
लिंक करना है. Mobile number.
अच्छा, ये ऐसा
नावं चेंज करून घ्यायची होती.
हां.
ते अजून काही नावं वगैरे आलीच नाही. पहिले आपण एकदा ॲप्लिकेशन केलं होतं.
हां.
कशात नाव दुरुस्त करा?
सातबाऱ्यामध्ये.
सातबाऱ्यामध्ये.
हो, ते दुरुस्तीचं सगळं केलेलं आहे मी.
अच्छा,
ते सरांनी सगळं सांगितलं तसं केलेलं आहे.
केलंय ना?
हो. आता.
शाळा सोडल्याचा दाखला आहे, ते जन्म तारीख खरे आधार कार्ड चेंज करायचं नाही ना.